सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुख मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरडविनायकमा चिंतामणि सेवरो लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरा विघ्नेश्वर ओजरं ग्रामेरा जनसंस्थितो गणपती कुर्यासुर शुभमंगल सावधान.
गंगा सिंधू सरस्वतीची यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयो महेंद्रतनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महाशूर्ण नदी शातातया गंडकी पूर्णा पूर्णा जलयो समुद्र सहिता कुर्या सदा सावधान.
मच्चा पासून चारिते नरहरी पर्यंत झाले कृती कृती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाजी भौधनोवा लंके पुढे धावा कुर्याजु मंगल सावधान. म्हणा ना.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा गृहोक्ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करिता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबला न करणे कुर्या सदा शुभंकर सावधान.
आता सावध सावधान समयो साधा समिती असे वाजवा दान करा पदार्थ घटिका संपूर्ण आली असे भावे सद्गुरूचे चरण भुजधरा चित्ती स्मरा साजिरे द्वापाक्षी कुलदैवते वधुवरा कुर्याज मंगल सावधान. वाजवा.